माझं नाव शंकर कटारे आणि मी सोलापूरचाच रहिवासी आहे. सध्या सोलापूरचाच रहिवासी आहे. तर अ, आज तुम्ही बघा, सोलापूरचं मोस्टली पॉप्युलेशन जे यंग जनरेशन आहे त्यांना इथं रोजगार रोजगार नाही आहे म्हणून नाही का स्थलांतरित व्हालेत पुण्यामध्ये. आज आपली सोलापूरची पुण्यातली जर पॉप्युलेशन बघितली तर अ, त्याची ग्रोथ ह्या दहा वर्षात तिप्पट चौपट झालेली आहे. त्याच हिशोबानं आपल्या सोलापूरचं जर पॉप्युलेशनचा विचार केला, यंग जनरेशन इकडनं निघून चालली पूर्ण आणि सोलापूरचं टॅलेंट पूर्णचा फायदा कंपन्या घेत आहेत. ते तेच इथं जर प त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड केलं, इथले अ, मग कंपन्यांना जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं आहे ते जर इकडं आपल्या सोलापुरात प्रोव्हाइड केलं तर मला वाटतं I T कंपन्या यायला इथं इच्छुक आहेत. परंतु आपली राजकीय आपलं रा राजकीय नेते जे आहेत ना, त्यासाठी काय प्रयत्न करशील नाही आहेत असं मला वाटतं आहे. आणि त्यांनी अ, ह्या बाबतीत गांभीर्याने विचार करायला पाहिजे की इथले जे यंग जनरेशन आहे ते दुसरीकडे कुठं न जाता त्यांना इथंच रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी इकडले अ, राजकीय जे कुठल्याही पक्षाचे असे नका, त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. अ, बरेचसे आश्वासन देतात, इथं I T कंपन्या येतील करतील, परंतु त्या हिशोबानं आत्तापर्यंत कुठली मोठी अशी कंपनी इथं सोलापुरात आलेली दिसत नाही आहे. तर आत्ताच नुकतीच जी विमानसेवा सुरू झाली आहे ते खरंच अ, चांगली सोय अ, सोलापूरकरांना करून दिली आहे शासनानं. परंतु त्याच अ, बघता तर मोठे सिटीज जे मेट्रो सिटीज आहेत त्याची कनेक्टिव्हिटी वाढण्यासाठी नाही का इकडनं पुणे मुंबईसाठी पण नाही का फ्लाईट्स चालू आहेत. अ, त्यामुळे इथल्या जे कोणी I T companies असतात त्यांना कनेक्टिव्हिटीसाठी चांगला उपयोग होईल त्याचा आणि आपल्या एकूणच सोलापूरच्या ग्रोथमध्ये त्याचा फायदा होईल. आणि जे आता दुहेरी पाईपलाईन आपल्याला नेहमीच अ, मला तर माझ्या लहानपणापासून आठवतं आहे की सोलापूरला पाण्याची टंचाई आहे. आता इवन दुहेरी लाईन होऊनसुद्धा आ, आम्हाला रेग्युलर पाणी मिळत नाही आहे. आमची अपेक्षा होती की अ, निदान दोन दिवसाआड तर पाणी सोलापूरला मिळेल, इथल्या लोकांना एक चांगलं पाणी पुरवठा होईल, परंतु तसं काय अजून परत चित्र दिसत नाही आहे. आता हां, मेन कसं आहे आणि मेन स्टोरेजला पाण्याचे टाक्या पण नाही आहेत. आज आम्ही महानगरपालिकेत रेग्युलर पाणी पुरवठ्यासाठी त्यांच्याकडे तक्रारी करतो. त्यांचं म्हणणं असतं की आम्ही पाणी पुरवठा करू शकतो, परंतु स्टोरेजसाठी टाक्याच नाही आहेत. मग आपल्याला बेसिक त्यांचे जे नीड्स आहेत त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे तर आणि तरच आपल्या सोलापूरची प्रगती होणार आहे. आणि आपले जे यंग जनरेशन इकडले जे टॅलेंट जे बाहेर चाललं आहे ते बा थांबवण्याचा एकमेव पर्याय म्हणजे इकडं कंपन्या यायलाच पाहिजेत.